सर, भालचंद्र नेमाडेंनी तीनशे रामायणे पुस्तकाचा उल्लेख करत काही अ, वक्तव्य केलेले आहेत. काय ऑब्जेक्शन ऑब्जेक्शनेबल वक्तव्य आहेत. तुमची काय नेमकी भूमिका आहे?
थ्री हंड्रेड रामायणा हे जे पुस्तक आहे हे खरं तर दोन हजार आठ साली त्या पुस्तकाच्या आधाराने तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कन्येने संपादित केलेलं पुस्तक दिल्ली विद्यापीठाच्या द्वितीय वर्षाच्या कला अभ्यासक्रमासाठी निश्चित करण्यात आलं होतं, अभ्यासक्रमात ते समाविष्ट करण्यात आलं होतं. त्यावेळेलाच शिक्षा, संस्कृती शिक्षा उत्थान न्यास, विद्यार्थी परिषद या सगळ्या लोकांनी त्याला आक्षेप घेतला आणि ते पुस्तक अभ्यासक्रमातून काढा अशी मागणी केली, कारण त्याच्यातनं हिंदू धर्मियांच्या भावना दुखवल्या जातात असा आपण आक्षेप घेतला. त्यावेळेला दिल्ली विद्यापीठाने अकॅडमिक काउन्सिलच्या निर्णयाच्या आधाराने आणि तज्ज्ञांच्या समितीच्या अहवालाच्या आधाराने ते पुस्तक रद्द केलं. पण तो विषय सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टाने दिल्ली विद्यापीठाला मार्गदर्शक सूचना केल्या आणि त्या सूचनेच्या आधाराने आणि अहवालाच्या आधाराने त्यांनी ते पुस्तक मागं घेतलं, रद्द केलं, हे अभ्यासक्रमातून मागं घेतलं. परंतु हे पुस्तक छापणारे जे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस क्लब आहे त्यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं होतं, रामानुजन यांनी लिहिलेलं मूळचं. त्यांनीही दिल्ली विद्यापीठाला कळवलं की तुम्ही कॉपीराईटचा भंग करून हे पुस्तक अभ्यासक्रमामध्ये आणलेलं आहे, त्याच्या कॉपी वितरित केल्या आहेत सबब. आणि ते पुस्तक आता आम्ही मागं घेतो आहोत, ते पुस्तक आम्ही छापत नाही आहोत, वितरित करत नाही आहोत, विकत नाही आहोत, असा निर्णय त्यांनी तो घेतला. त्याचबरोबर त्यांनी खेदही व्यक्त केला की या पुस्तकाच्या माध्यमातून हिंदू धर्मियांचे भावना दुखावल्या गेल्या असतील तर आम्ही त्यासंबंधी खेद व्यक्त करतो, असं तत्कालीन शिक्षा बचाव आंदोलनाचे जे प्रमुख होते दीनानाथ बत्रा यांना त्यांनी पत्राने कळवलं की आम्ही आता हे पुस्तक मागे घेतो आहोत आणि हे पुस्तक प्रकाशित करत नाही. अशा बंदी घातल्या गेलेल्या सुप्रीम कोर्टाने ज्याची दखल घेतली, दिल्ली विद्यापीठाने जे पुस्तक अभ्यासक्रमाचं मागे घेतलं, अशा पुस्तकाचा आज पंधरा एक वर्षांनी पुन्हा संदर्भ देऊन भालचंद्र नेमाडे यांनी वाद उभा उभा केलेला आहे रामाविषयी. त्या पुस्तकामध्ये रामाविषयी अत्यंत गलिच्छ प्रकारचं लेखन केले गेलेलं आहे, जे सर्वसामान्य भारतीयांच्या मनामध्ये रामाचं जे चित्र आहे त्याच्या विपरीत चित्र रंगवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. त्याचा त्यामुळे भालचंद्र नेमाडे यांनी अकारण हा वाद उभा केलेला आहे. सध्या देशात राममय वातावरण आहे, रामजन्मभूमीच्या मंदिराच्या पुनर्निर्माणाचं वातावरण असताना अशा पद्धतीचं काम त्यांनी करणं हे योग्य नाही. आम्ही शासनाकडे मागणी केली आहे की त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करा. आम्हीही त्यांच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट दाखल करणार आहोत आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करून लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या, रामाचा अवमान केला, अशा पद्धतीची तक्रार आम्ही शासनाकडे पोलीस कंप्लेंटही करणार आहोत आणि शासनाने त्या संबंधात कारवाई करा असं मागणी केली.
सर त्यांनी
आणि सर्वोच्च न्यायालयाचा पण अपमान याच्यामध्ये आहे की सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याच्यामध्ये दखल घेऊन या पुस्तकाच्या संबंधाने दिल्ली विद्यापीठाला सूचना केलेल्या आहेत की तुम्ही या संबंधात त्वरेने कारवाई करा, नाही केले तर आम्ही पुन्हा त्याच्यावरती कारवाई करू, असंही त्यांनी त्यांच्या निकालपत्रात म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार करता भालचंद्र नेमाडे यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई होणं ही काळाची आवश्यकता आहे, परिस्थितीची गरज आहे, असं आमचं मत.
सर त्यांनी वाल्मिकी रामायणासंदर्भात पण प्रश्न उपस्थित केले.
वाल्मिकी रामायण हे भारतातलं सर्वमान्य हिंदू समाजातलं रामायण आहे आणि त्या समजूच्या पलीकडे भारत हिंदू समाज वेगळा रामायणाचा विचार करत नाही. आज देशभर हजारो मंदिरं रामाची उभी आहेत, ती श्रद्धेपोटी आहेत, ती विकृतीपोटी नाहीत. त्यामुळे काहीतरी जसं लोकशाहीमध्ये कोणालाही वेगळं मत मांडण्याचा अधिकार आहे, तसे काही सुटबुट लोकांनी वेगळी मतं मांडली असतील, तर ती मतं ही हिंदू समाजाच्या रामाविषयीच्या असलेल्या मान्यतेचा पूर्णपणे विरोधात विकृत स्वरूपाची आहेत, तेव्हा ती स्वीकारता ती भारतीय समाजाने स्वीकारलेली नाहीत आणि ती कधी स्वीकार्य नाही. त्याचा आधार घेऊन भालचंद्र नेमाड्यांसारखे ज्येष्ठ लेखक समाजामध्ये काही विकृती पसरवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याचा निषेध तर नक्कीच झाला पाहिजे. आणि भालचंद्र नेमाडे हे इतिहासतज्ञ नाहीत, रामायणाचे अभ्यासक नाहीत, ते ज्येष्ठ लेखक आहेत, त्यांना भारत ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले, त्यांच्या लेखाविषयी आम्ही आदर करतो, परंतु ज्या विषयातली आपली तज्ज्ञता नाही त्या विषयात त्यांनी बोलू नये एवढंच त्यांचं आम्हाला आव्हान.
सर, म, भालचंद्र नेमाडे वारंवार अशा पद्धतीचे वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्हाला काय वाटतं, ते स्वतः करतात का त्यांना कोणी बोलाय बोलायला लावतंय?
कोणीतरी त्यांचे बोलवते धनी वेगळे आहेत, पण त्याहीपेक्षा त्यांना स्वतःची पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठी, आम्ही डाव्या विचारांचे आहोत हे सिद्ध करण्यासाठी, आम्ही प्रतिका आम्ही आपलं विचाराचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी ते असे प्रयोग मतदान करत असतात, बाकी काय.
षडयंत्र. पण त्यांचा बोलविता धनी वेगळा आहे असं तुम्हाला वाटतं?
कोणीतरी वेगळं आहे. हो, नक्की आहे.
काय कारवाईची अपेक्षा आहे तुम्हाला?
काही नाही, शासनाने कारवाई केली पाहिजे. समाजात दुही माजवणं, समाजामध्ये द्वेष पसरवणं, समाजामध्ये धार्मिक भावनाचा दुखावणं, या कलमाखाली कारवाई होऊ शकते त्यांच्यावर.
ठीक.
असत्याचा जर सर्वोच्च न्यायालय.